संपूर्ण Maharashtra त अपंगांच्या न्याय व हक्कासाठी अपंग जनता दल सामाजिक संघटनेच्या माध्यमातून लढा सुरू असून अपंगांच्या योजना व सवलती गावागावात पोहोचाव्या म्हणून धामणगाव रेल्वे तालुक्यातील गोरगरीब अपंगांना या लढ्यात सहभागी होता यावे म्हणून 15 जानेवारी रोजी अपंग जनता दल सामाजिक संघटना जिल्हा Amravati च्या वतीने धामणगाव रेल्वे येथे बैठक घेऊन धामणगाव रेल्वे तालुका कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यामध्ये तालुका अध्यक्षपदी सरोज प्रमोद पुनसे तर उपाध्यक्षपदी प्रफुल्ल अजमिरे व सचिवपदी अक्षय शिरभाते व धामणगाव रेल्वे शहराध्यक्षपदी शाहरुख खान तर तिवरा शाखा अध्यक्षपदी पंकज चौधरी यांची नियुक्ती करण्यात आली असून या सर्व तालुका पदाधिकाऱ्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे संचालन छाया पुनसे यांनी केले. जिल्हा सचिव राहुल वानखडे यांनी अपंगांना योजना व सवलतीबद्दल मार्गदर्शन केले. यावेळी जया पुनसे, सुलोचना गिरी, हरिदास पुंदे, चरणदास अटपोर, मोरेश्वर चौधरी, स्नेहा पुंदे, चिंतामण उईके यासह अनेक अपंग कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Amravati.